Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जागृती फाउंडेशनच्या गणपती आरती संग्रहाचे प्रकाशन संपन्न. जागृती फाउंडेशनच्या वतीने गणपती आरती संग्रहाचे प्रकाशन संस्थेचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, सरचिटणीस कुवर पाटील, पत्रकार शंकर वायदंडे, लालचंद यादव, दीपाली पारसकर, रुपेश भोपी, सतीश पाटील, मयूर गायकवाड, दीपाली भोपी, दीपक भोपी, अतुल दवणे, कैलास वाघ, मुकेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. आज जागृती फाउंडेशन पनवेल पनवेल तालुक्यामध्ये एक नावाजलेली संस्था आहे. या संस्थेनं अ, प्रत्येक वेळी नवीन नवीन उपक्रम करत असते. आज आरती संग्रह जो गणपती उत्सवामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा आहे, कारण अ, एक वर्षानंतर देव येत असतो आणि या देवाच्या आरत्या सर्वांच्या पाठ नसतात. तर या आरत्या पाठ करण्यासाठी किंवा या आरत्या आरती करण्यासाठी जो संग्रह लागतो, हा आरती संग्रह एकदम महत्त्वपूर्ण संग्रहाचा आज अ, प्रकाशन अ, संस्थेचे अध्यक्ष निलेश सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. आणि यासाठी ज्या ज्या अ, संस्थेच्या सदस्यांनी, पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी मेहनत घेतली आहे, अ, कुंवर पाटील असेल, संदेश पाटील असेल, कल्पेश कांबळे आहेत, या सर्वांनीच मिळून या आरती संग्रह निर्माण केलेला आहे. तर या सर्वांना आणि पनवेलवासियांना गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
जागृती फाउंडेशन ही सामाजिक संस्था गेले अनेक वर्ष रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम साजरे केले जातात. त्यामध्ये आरोग्य शिबिर असू देत, क्रीडा, कला, सांस्कृतिक कार्यक्रम असू देत, ते सातत्याने राबवले जातात. त्याशिवाय ज्या रायगड जिल्ह्यातील ज्या काही समस्या असतील त्या समस्याचा शासन दरबारी पाठपुरावा करून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी करत असतात. आमचे जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे असू देत, सरचिटणीस आमचे कुंवर पाटील असू देत किंवा आमचे संदेश पाटील उपाध्यक्ष आहेत, प्रीत प्रितेश भोईर आहेत, नीरज सिंग आहेत, असे विविध पदाधिकारी जे आहेत ते सातत्याने रायगड जिल्ह्यातील किंवा त्या त्या भागातील समस्या ह्या सोडवण्यासाठी आणत असतात आणि त्या समस्या आम्ही शासन दरबारी त्याचा पाठपुरावा घेऊन सोडवत असतो. यासह अनेक ग्रामीण भागांमध्ये विविध कार्यक्रम घेत असताना त्याच्यामध्ये आम्ही दिवाळीला उठणं वाटप असू दे किंवा गणपतीच्या निमित्ताने आरती संग्रहाचे वाटप गेले अनेक वर्ष आम्ही करत असतो. हा गणेशोत्सव सर्वांना सुखकर्ता दुःखहर्ताच्या या गणेशाच्या माध्यमातून अतिशय आनंदाने शांततेत पार पडावा त्याकरिता मी जागृती फाउंडेशनच्या वतीने आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या जागृती फाउंडेशनच्या आरती संग्रहाचं प्रकाशन आज झाले असे मी जाहीर करतो. धन्यवाद.
तर तुम्ही बोला.
बोल.